नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण रविवार स्पेशल ईडली सांबर बनवलेला आहे. तर आता माझा थोडा आवाज खराब आहे, तर समजून घ्या. काढण्याची घाई आहे आणि त्या घाईमध्ये सुद्धा आता मुलाचा खूपच आवडता पदार्थ आहे हा ईडली सांबर, त्याच्यामुळं त्यानं रविवारी बनवायलाच लावली आणि मग आता आपण बनवलेलं आहे. तर इडलीचं पीठ जे आहे ते किती छान फर्मेंट झालेलं आहे, विदाऊट सोडा आणि इनो आपलं पीठ फर्मेंट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. तर याचं मी अगोदर पण रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही ती पण पाहू शकतात, डिटेलमध्ये केलेली आहे. तर इडली आपली किती टम्म फुगलेली आहे आणि आपण ही इडलीचं बॅटर कसं तयार करायचं हे परफेक्टली आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेले आहे.
धुवून काढते.
तर आता आपण सांबार बनवलं ते पाहू. तर आपण वरण जेव्हा शिजायला घालतो तेव्हा दोन बटाटे उकडायला टाकले होते, त्याच्यासोबतच दोन कांदे आणि दोन ते तीन टोमॅटो कट करून टाकले होते. त्याच्यासोबतच मी एक शेवग्याची शेंग पण कट करून टाकली होती. तर तुमच्याकडं जर आपला दुधी भोपळा असेल ना तर तो पण तुम्ही कट करून टाकू शकतात. माझ्याकडं आता उपलब्ध नव्हता म्हणून एवढं सामान टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये पण आपली सांबर जे आहे ते एकदम परफेक्ट बनतं चवीला. आणि याच्यासोबतच आपण दोन तीन चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे आणि एक ते दीड चमचा किसलेला गूळ घालायचा आहे ह्या सांबरमध्ये. तर त्याच्यामुळे जे आहे आपल्या सांबरची चव जी आहे एकदम परफेक्ट बनते. आता आपण सांबरला फोडणी घालून घेत आहे. पातेलं ठेवून त्याच्यामध्ये आपण चार चमचे तेल घातलेले, त्याच्यानंतर मोहरी, जिरे आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता हे आपलं छान फोडणी परतली की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आपला घरगुती काळा मसाला घातलेला आहे. नंतर आपण ह्याच्यामध्ये सांबार मसाला आहे तो दोन चमचे घातलेला आहे. मी परतत असताना आपले मसाले करपले जाऊ नये म्हणून मी पटकन आपण जे शिजवून घेतलेलं वरण आहे ते थोडंसं घातलं पळीनं, अर्धा चमचा पळी घातली म्हणजे ते मसाला आहे तो करपला जात नाही. आणि आता आपण याच्यामध्ये शिजवलेलं सांबारचं मिश्रण आहे ते टाकलेलं आहे. ह्या सांबारच्या मिश्रणामध्येच आपण चिंचेचा कोळ आणि गूळ घातलेला होता, त्या अगोदरच मिश्रण आपण मिक्स केलेलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी आपल्याला हवं तसं ॲड करणार आहेत. तर तुम्ही हे प्रमाण जे आहे ते तुमच्या सांबरच्या तुमची क्वांटिटी किती आहे त्याच्यानुसार घेऊ शकतात, कमी किंवा जास्त. आता मी हे जवळपास एक लिटरच्या जवळपास सांबार तयार झालेलं आहे आपलं. तर याच्यासाठी हे मिश्रण जे आहे ते एकदम परफेक्ट बनलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि हे सांबारची क कन्सिस्टन्सी जी आहे ते व्यवस्थित आहे, तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओमध्ये सांबार तुम्हाला कसं दिसत आहे. आपले सांबार जे आहे ते जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. ह्याची चव जी आहे ते अप्रतिम लागते ह्या सांबारची. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने सांबार एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपलं सांबार आणि इडली वाढून झालेली आहे. तुम्ही इडली बघू शकता किती परफेक्ट बनली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.